नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलला, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल, एम आर पी वर आधारित उदाहरणे, छापील किंमत आणि खरेदी किमतीचे उदाहरण आज आपण बघणार आहोत. केंद्र सरकारपासून राज्य सरकारपर्यंत प्रत्येक परीक्षेत या घटकावर प्रश्न विचारलेले आहेत. पण प्रॉब्लेम काय माहिती का, मुलं याला फॉर्म्युला थ्रू पाठ करतात. फॉर्म्युला पाठ केला तर काय होतं माहिती का? फॉर्म्युला काय तुम्हाला तर माहिती आहे, खरेदी किंमत बरोबर काय रे बाबा, फॉर्म्युला असा आहे, पटकन लिहून देतो फॉर्म्युला, ज्याला फॉर्म्युला पाहिजे त्याने फॉर्म्युला लिहायचा. खरेदी किंमत बरोबर काय, एम आर पी म्हणजेच काय, छापील किंमत गुणिले शंभर मायनस सूट आणि भागिले काय, शंभर प्लस नफा. आता मला सांगा, परीक्षेमध्ये एवढं मोठं सूत्र पाठ करायचं, बरं काही बावळट असे खरेदी किमतीचं वेगळं सूत्र पाठ करते आणि एम आर पीचं छापील किमतीचं वेगळं सूत्र पाठ करते. सूत्र फित्र काही नाही, खतरनाक टेक्निक आहे, खतरनाक टेक्निक आहे, शेवटपर्यंत चालायचंय चालायचं एक एक उदाहरणाकडे. पहिला टाईप, पहिला टाईप काय माहिती का बघा, पहिल्या टाईपमध्ये फंडा हा आहे की तुम्हाला दिलेली असती दर्शनी किंमत, म्हणजे ज्याला काय म्हणतात एम आर पी. तुम्हाला एम आर पी दिलेली, काय दिली आहे एम आर पी. बघा किती दिली आहे, चार हजार नऊशे पन्नास. क्लिअर? ट्रिक काय, ट्रिक काय समजून घ्या. तुम्हाला विचारलं काय, खरेदी किंमत. बरं, या प्रकारच्या प्रश्नात काय राहतं, एक तर एम आर पी दिली तर खरेदी किंमत विचारतील, म्हणजे छापील किंमत, त्यालाच इंग्रजीत एम आर पी म्हणतात, आणि अजून एक मराठीत शब्द त्याला दर्शनी किंमत. या गोष्टी दिल्या की तुम्हाला सूट देतील, नफा देतील, म्हणजे सूट आणि नफा कंपल्सरीच राहणार आहे. तुम्हाला छापील किंमत दिली तर खरेदी विचारतील, खरेदी दिली तर छापील विचारतील. आता खरेदी विचारतात बघा, छापील दिलेली, बरोबर. काय करायचं माहिती का, एक फंडा लक्षात ठेवायचा. फंडा काय माहिती का, M R P, M R P आणि बाण लिहितोय मी नफा. फंडा आहे एम आर पी नफा, एम आर पी नफा. लक्षात कसं ठेवायचं, लक्षात कसं ठेवायचं, एम आर पी म्हणजे काय, छापील किंमत. दुकानदार कधी नफा कमवायच्या दृष्टीने बघत असतो, म्हणून एम आर पी म्हणजे काय ध्यानात ठेवायचं, नफा. मग कशी मांडणी करायची बघा, चार हजार नऊशे पन्नास रुपये लिहायचे, एम आर पी लिहिले बरोबर नफा. नफा किती टक्के नफा, दहा टक्के. किती टक्के नफा, दहा टक्के. तर कधी काय करायचं, दहा टक्के म्हणजे एकशे दहा, शंभरात दहा मिळवले कारण दहा टक्के नफा. हे पटलं का, मांडणी पटली का? मग चार हजार नऊशे पन्नास एम आर पी म्हणजे इकडं किमती आहे ना, इकडं किमती आहे तर किमतीच्या खाली किमतीच येणार. मग अजून कोणता घटक आहे मला सांगा, याच्यात काय काय कटलं, चार हजार नऊशे पन्नास कटलं आणि दहा टक्के नफा कटलं, बरोबर आहे. मग काय उरलं, सूट उरली ना, काय उरली, सूट उरली. मग सूट जी आहे त्याच्या खाली घ्या, म्हणजे दहा सूट दिली ना डिस्काउंट, मग शंभरातून दहा गेले किती? नव्वद. आणि इथं लिहायचं दहा टक्के काय दिली? सूट दिली. पटतंय माझं म्हणणं? मग आता तीन घटक जो राहिला तो इथं कोणती किंमत? खरेदी किंमत, तिला एक्स म्हणा. झालं उत्तर आलं. काय करायचं मग सर? चार हजार नऊशे पन्नास गुणिले गुणिले नव्वद भागिले एकशे दहा, करेक्ट. मग झिरो गेला झिरो गेला, या अकराने चार हजार नऊशे पन्नासला भागायचंय. अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस. मग एकोणपन्नास मधून चौवेचाळीस गेले, उरले पाच. अकरा पाचची पंचावन्न, अकरा शून्य शून्य. मग साडेचारशेला नऊने गुणा, झालं उत्तर आलं नऊ शून्य शून्य, नवा पाच पंचेचाळीसशे पाच, डोक्यावर चार, नऊ चौक छत्तीस आणि चार चाळीस. येणार उत्तर चार हजार पन्नास. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. मग काय फंडा? एम आर पी बरोबर नफा, एम आर पी बरोबर नफा. पटलंय सर? सूत्रानं क्रॉस चेक करू. एवढंच एक उदाहरण क्रॉस चेक करणार सूत्रानं, पुढं आपल्याला नुसती टेक्निक वापरायची, जलवा टेक्निक जी सांगितली ती. चला सूत्र काय लिहिलं होतं आपण सर? सूत्र असं लिहिलं होतं तुम्ही, खकी बरोबर ख म्हणजे खरेदी किंमत, एम आर पी गुणिले, एम आर पी म्हणजे छापील किंमत असते हा, गुणिले शंभर मायनस सूट आणि भागिले शंभर प्लस नफा. बरोबर आहे की नाही? मग तेच झालं, एम आर पी लिहायची तिथं आणि सूत्र जरी वापरलं तरी तुमचं काय उत्तर येणार आहे? तेच येणार आहे. उत्तर काय येणार आहे? तेच येणार आहे. पटतंय माझं म्हणणं? मग एवढं मोठं सूत्र ध्यानात ठेवायचं का नाही? काय ध्यानात ठेवायचं? एम आर पी बरोबर नफा. एम आर पी दिसली की नफा लिहायचा, एम आर पी दिसली काय लिहायचं? नफा लिहायचा. क्लिअर? सोडवायचे मग उदाहरणं, या टाईपचे उदाहरणं काय दिलेलं आहे? छापील किंमत दिली, सूट दिली, नफा दिला, खरेदी काढायची. काय काढायची? खरेदी. चला पटपट पुढचं उदाहरण पहा. काय म्हणणं आहे? आठ हजार रुपये काय दिली? एम आर पी ना, मग एम आर पी दिली, लिहायची M R P, M R P, M R P बरोबर नफा. हे ध्यानातच ठेवायचं, एम आर पी बरोबर नफा. किती एम आर पी? आठ हजार. किती आहे नफा? पंचवीस टक्के म्हणजे एकशे पंचवीस. का बर? कारण पंचवीस टक्के नफा आहे. क्लिअर? तुम्हाला माहिती आहे किमतीच्या खाली किमती येऊ द्यायच्या, नफा आणि सूटच्या खाली सूट येऊ द्यायची. लगेच खाली काय दिलं? सूट दिलं. किती आहे सूट? पाच टक्के. मग शंभरातून पाच गेले पंच्याण्णव. का बरं रे बाबा? पाच टक्के सूट. क्लिअर? मग इकडं काय येणार? एक्स. कोणता गुणाकार? तिरकस करा बरं पटपट. आठ हजार गुणिले पंच्याण्णव भागिले एकशे पंचवीस.
आठ हजार आणि एकशे पंचवीसला कितीने भाग जातो? पंचवीसने. पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. मग ऐंशीमधनं पंच्याहत्तर गेले पाच, पंचवीस दोन पन्नास, पंचवीस शून्य शून्य. परत खाली पाच आहेत, इकडे तीनशे वीस, इकडे पंच्याण्णव आहे. मग पाच एक पाच, पाच एक पाच, उरले चार, पाच नम पंचेचाळीस, म्हणजे तीनशे वीस गुणिले एकोणावीस. याचा गुणाकार करायचा, करा बरं मग. एकोणीस शून्य शून्य, एकोणीस दोन अडोतीसशे आठ, डोक्यावरती तीन, एकोणीस त्रिक सत्तावन्न आणि तीन साठ, म्हणजे येणार उत्तर किती? सहा हजार ऐंशी रुपये. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. काय टाईपचं नाव सांगायचं एका आवाजात? काय? एम आर पी बरोबर नफा. काय सांगायचं? एम आर पी बरोबर नफा. चलायचं पुढे, चलो नेक्स्ट. पटपट सोडवायचं आता. चला चला चला, वही रजिस्टर तुमचं जे असेल ते घ्यायचंय, पेन घ्यायचंय, सोडवायचं, उत्तर येणारच आहे. कपाटाच्या छापील किमतीवर तीस टक्के सूट देतो, पंधरा टक्के नफा कमितो. जर कपाटाची छापील किंमत नऊ दोनशे लिहा, एम आर पी बरोबर नफा नऊ दोनशे बराबर कितना आहे? नफा कितना आहे? पंधरा टक्के एकशे पंधरा. परत पुढं मग किती सूट आहे? सूट किती आहे? सूट दिली तीस टक्के म्हणजे किती? सत्तर. इकडं काय लिहायचं? एक्स. क्लिअर? तिरकस गुणाकार करा. चला, नऊ हजार दोनशे गुणिले सत्तर भागिले एकशे पंधरा. तेवीसने भाग जातो बघा, तेवीस पाच एकशे पंधरा, तेवीस चौक ब्याण्णव आणि हे शून्य जशाला तसे. आता या पाचाने परत सत्तरला भाग जातो कसा, किंवा या पाचाने चारशेला जातो. पाच एक पाच, पाच आठ चाळीस, पाच शून्य शून्य. उरलं काय सर? नुसतं ऐंशी उरलं आणि सत्तर उरलं. ज्याही वेळेस असे दोन शून्य दिसते वा वा म्हणायचं. का बर? कारण यांचं काही घेणं देणं नाही, हे दोन्ही जशाल तसे ठेवायचेत, यांचा गुणाकार आठी साती छप्पन म्हणजेच येणार उत्तर पाच हजार सहाशे. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. म्हणायचंय माझ्यासोबत एम आर पी बरोबर काय? नफा. एम आर पी बरोबर काय? नफा. चालायचंय पुढे. Yes or no? Yes. चला पटकन. चौथं तसंच मास्तर एम आर पी दिली, एम आर पी दिली, घ्या बरं मग आठ हजार. हां बरोबर. नफा किती दिला सांगा? बारा पॉईंट पाच टक्के म्हणजेच एकशे बारा पॉईंट पाच. पॉईंट आहे तिथं, काही काळजी नका करू. परत मग सूट दिली किती? पंचवीस टक्के म्हणजे पंच्याहत्तर. इकडं काय एक्स. कोणता गुणाकार? तिरकस गुणा बरं. आठ हजार गुणिले एकशे बारा पॉईंट पाच भागिले पंच्याहत्तर. बरोबर. मग तुम्हाला तर माहिती आहे काय की हा पॉईंट इकडे शिफ्ट होणार आणि यातला एक शून्य कट करायचा. मग काय होणार बघा सर, हे होणार आठशे गुणिले अकराशे पंचवीस आणि छेदस्थानी पंच्याहत्तर.
मग पंच्याहत्तर आणि अकराशे पंचवीस, पंचवीसने भाग जातो, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, उरले किती बारा, पंचवीस पाच एकशे पंचवीस, बरोबर. मग वर पंचेचाळीस खाली तीन, तीन एक तीन, तीन एक तीन, उरला एक, तीन पाची पंधरा, म्हणजे आठशे गुणिले पंधरा. मग पंधराने आठला गुणा, पंधरा आठ एकशे वीस आणि वा वा म्हणून हे दोन शून्य लावून द्या. झालं रे भाऊ, येणार उत्तर बारा हजार. पर्याय कितवा? दुसरा. पर्याय कितवा? दुसरा. पटतंय सगळ्यांना? कुणाला काही डाऊट आहे का? नाही. म्हणायचं एका हातात काय एम आर पी बरोबर काय नफा, एम आर पी बरोबर काय नफा. चलो नेक्स्ट पाच नंबर. काय म्हणणं आहे? एम आर पी किती हजार आहे? एकवीस हजार आहे. लिहा मग एकवीस हजार बरोबर नफा किती? वीस टक्के एकशे वीस. बरं, सूट किती दिली? तीस. तीस म्हणजे किती? सत्तर. इकडं काय लिहायचं? एक्स. कोणता गुणाकार? तिरकस. एकवीस हजार गुणिले सत्तर भागिले एकशे वीस. झिरो गेला झिरो गेला, बारा एक बारा, बारा एक बारा. एकवीसमधून बारा गेले बाळांनो, किती उरलेत? एकवीसमधून बारा गेलेत सर, उरले नऊ. मग बारी साती चौऱ्याऐंशी, उरले सहा, बारा पंच साठ, बारा शून्य शून्य. मग काय राहिलं? साडे सतराशे गुणिले सात, बरोबर. वा वा म्हणायचं, एक शून्य जशाल तसा, साताने गुणा, साता पाचा पस्तीसशे पाच, डोक्यावर तीन, साती साती एकोणपन्नास आणि तीन बावनशे दोन, डोक्यावर पाच, सात एक सात पाच बारा, म्हणजे येणार उत्तर बारा हजार दोनशे पन्नास. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय सगळ्याला? Yes or no? Yes. एका आवाजात म्हणायचं काय? एम आर पी बरोबर काय नफा, एम आर पी बरोबर काय नफा. चला क्लिअर आहे? Yes or no? Yes. चला पुढे पुढे सहा नंबर तसंच आहे, सोडवून टाकायचं, चिल्लर आहे सर. ब्लँक स्लाइड आली म्हणजे टाईप चेंज, म्हणजे टाईप चेंज. टाईप चेंज कसा? टाईप चेंज कसा? तर आता आपण इथं एम आर पी काढणार आहे, बरोबर. मग पोरं याचं बी सूत्र पाठ करते, छापील किंमत बरोबर, करेक्ट आहे काय? छापील किंमत बरोबर. आता मला सांगा एवढे सूत्र कशाला करायचे? फंडा काय सांगितलं? एम आर पी बरोबर काय नफा ना. मग आता बदल आहे, आता बदल आहे. बदल कसा बघा उदाहरणात, बदल केला उदाहरणात तुम्हाला आता काय दिलं? खरेदी किंमत दिली आणि छापील विचारली. काय विचारली? छापील. मग टाईप चेंज दिली खरेदी, मासं लिहायचं म्हणा खरेदी बरोबर सूट, खतम. खरेदी बरोबर सूट.
क्लिअर? क्लिअर आहे. खरेदी बरोबर काय पाठ करायचं? सूट. मागच्या याच्यात काय पाठ केलं? एम आर पी बरोबर काय? नफा. खरेदी बरोबर काय? सूट. किती आहे खरेदी सांगा? सात हजार चारशे ऐंशी रुपयाला विकत घेतो. आता बऱ्याच पोराला कन्फ्युजन राहतं, विकत घेतो म्हणजे विकत घेणे म्हणजे खरेदीच करणे ना, फक्त त्याला विकत घेणे असा शब्द त्यांनी लावलाय. पटतंय? चला मग काय करायचं? खरेदी बरोबर सूट एक सर लिहा बरं. खरेदी किती आहे? सात हजार चारशे ऐंशी. त्याच्यासमोर सूट किती आहे? कितीची सूट दिली? पंधरा सूट दिली, म्हणजे शंभरातून पंधरा गेले पंच्याऐंशी. का बर? पंधरा टक्के सूट. सूट म्हणजे बाण खाली. आणि परत पंचवीस टक्के नफा, मग इथं लिहायचं सव्वाशे आणि इकडे लिहायचं एक्स. का बर? पच्चीस प्रतिशत क्या है? नफा आहे. क्लिअर? कोणता गुणाकार? तिरकस. मग सात हजार चारशे ऐंशी गुणिले एकशे पंचवीस पोटात रेष पंच्याऐंशी. क्लिअर? मग सोडवा. सतराने भाग जातो, सतरा पाचशे पंच्याऐंशी, सतरा दोन चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट, चौऱ्याहत्तर मधनं अडुसष्ट गेले किती उरले? सहा. परत सतरा चौक अडुसष्ट, सतरा शून्य शून्य, खाली पाच वर सव्वाशे, परत पाचाने भाग जातो, पाच एक पाच, पाच दोन दहा, उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे चारशे चाळीस गुणिले पंचवीस. मग गुणायचं आहे आता कसं? पंचवीस चौक शंभरशे शून्य, डोक्यावर दहा, पंचवीस चौक शंभर आणि दहा एकशे दहा, हा शून्य जशाला तसा, म्हणजेच येणार उत्तर अकरा हजार रुपये. पर्याय कितवा? पहिला. पर्याय कितवा? पहिला. पटतंय? Yes or no? Yes. काय म्हणायचं मग? म्हणा खरेदी बरोबर सूट. काय? खरेदी बरोबर सूट. मागच्या टाईपमध्ये एम आर पी बरोबर काय होतं? नफा. इथं काय? खरेदी बरोबर काय? सूट. चालायचं, सुटायचं पुढं नक्की. चलिये फटा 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 करायचं आता. मास्तर काय म्हणणं यायचं? एक व्यापारी एक वस्तू तीनशे रुपयाला विकत घेतो. चला खरेदी दिली म्हणजे खरेदी बरोबर खरेदी बरोबर सूट. चला तीनशेवर किती सूट दिली सांगा? तीनशेवर सूट दिली दहा सूट दिली म्हणजे हे झालं नव्वद. हां, परत नफा कमवला का? किती कमवला नफा? वीस टक्के, म्हणजे हे झाले एकशे वीस. इकडं काय? एक्स. तिरका गुणाकार करा, तीनशे गुणिले एकशे वीस भागिले नव्वद, झिरो गेला झिरो गेला. मग आता नऊ आणि तीनशे, तीन न भाग जातो, तीन त्रिक नऊ, तीन शंभर तीनशे, वरती बारा इकडं तीन, परत तीन न भाग जातो, तीन एक तीन, तीन चौक बारा, राहिलं काय मग? शंभर गुणिले चार, मग शंभरला चार न गुणलं, येणार उत्तर किती? चारशे. म्हणजेच त्याने ती किंमत किती छापली पाहिजे? चारशे. पर्याय कितवा? चौथा.
उदाहरण पण वाचण्याची गरज नाही, उदाहरण पण वाचण्याची गरज नाही. काय म्हणणं माझं, फक्त खरेदी बरोबर काय सूट. खरेदी दिली समोर सूट लिहा, एम आर पी दिली छापील किंमत दिली समोर नफा लिहा, खतम करायचा किस्सा. क्लिअर? चलने का आगे? चलो. काय म्हणणं आहे, छापील किमतीवर अमुक अमुक काय कुठं ना केला आपल्याला काही घेणं नाही रे बाबा, आपल्याला एवढंच कळतं. मास्तरनं सांगितलं खरेदी दिली का, चला लिहा खरेदी सोळा सहाशे चाळीस, खरेदी बरोबर सूट, सूट किती दिली आठ टक्के म्हणजे ब्याण्णव, आणि अडोतीस टक्के नफा कमवितो म्हणजे एकशे अडोतीस, आणि इकडं काय एक्स. कोणता गुणाकार तिरकस, मग सोळा सहाशे चाळीस गुणिले एकशे अडोतीस आणि पोटात रेष ब्याण्णव. करेक्ट आहे. तेवीस न भाग जातो सर, तेवीस चौक ब्याण्णव, तेवीस सख एकशे अडोतीस, तेवीस सख एकशे अडोतीस, करेक्ट आहे. हां चला मग आता चारने भाग जातो, चार एक चार, चार चौक सोळा, चार एक चार उरले दोन, चार सख चोवीस, चार शून्य शून्य. मग काय राहिलं रे, चार हजार एकशे साठ राहिलं गुणिले तिकडं किती राहिलं सहा. परत काय शून्य दिसला वा वा म्हणायचं जशाल तसं. आणि सहाने गुणा आता सहा सहा छत्तीसशे सहा, डोक्यावर तीन, सहा एक सहा तीन नऊ आणि सहा चौक चोवीस, म्हणजे येणार उत्तर चोवीस हजार नऊशे साठ. पर्याय कितवा पहिला, पर्याय कितवा पहिला. काय फंडा म्हणा माझ्यासोबत, खरेदी बरोबर काय सूट, खरेदी बरोबर काय सूट. आणि ध्यानात कसं ठेवायचं, तुम्ही कोणतीही गोष्ट एक गिऱ्हाईक म्हणून कस्टमर म्हणून दुकानात गेले की तुम्ही काय बघतात, डिस्काउंट मागतात. काय मागतात, डिस्काउंट. म्हणजे खरेदी करण्याआधी तुम्ही डिस्काउंटचा विचार करतात, खरेदी करण्याआधी तुम्ही डिस्काउंटचा विचार करतात. आणि तुम्ही एखादा बिझनेस करताय, तुम्ही एखाद्याला वस्तू विकताय, तर तुम्ही तुमच्या दुकानाची एम आर पी बघून नफ्याचा विचार करतात. एम आर पी बघून कशाचा विचार करतात, नफ्याचा. आणि तुम्ही खरेदी बघून कशाचा विचार करतात, सूटचा. असं या वाक्या स्वरूपात याला लक्षात ठेवायचंय. पटतंय काय मग सूत्र सांगा, खरेदी बरोबर काय सूट. सोडवायचं पुढचं उदाहरण, येस और नो? येस. चलो फटाफट. काय विषय बाबा मास्तर तुम्ही आम्हाला सांगितलं ताणच घ्यायचा नाही, विषय काही राहो. मग आता लिहायचं इथं काय म्हणणं आहे त्याचं, खरेदी शंभर लिहिली बाबा, खरेदी बरोबर सूट वीस टक्के सूट लिहिलं ऐंशी, परत वीस टक्के नफा लिहिलं एकशे वीस. ध्यानात घ्यायचं, ज्याला कळत नाही त्याने काय करायचं, हळूहळू बघायचं, पॉज करायचं, परत परत पाहायचं. इकडे एक्स, करेक्ट. चला करा गुणाकार, शंभर गुणिले एकशे वीस भागिले ऐंशी, काप्या काप्या वरती बारा खाली आठ, चारनं भाग जातो, चार दोन आठ, चार त्रिक बारा, वरती दोन खाली खाली दोन वरती शंभर, बे एक बे बे पन्नास शंभर. मग काय राहिलं पन्नास आणि काय राहिलं तीन. मग पन्नास आणि तीनचा गुणाकार किती रे भाऊ? दीडशे. येणार उत्तर पर्याय पहिला, येणार उत्तर पर्याय पहिला. काय सांगितलं मग? म्हणा मास्तर सर सुरुवातीला टाईप बघितला एम आर पी बरोबर नफा, एम आर पी बरोबर नफा, आणि नंतर बघितलं खरेदी बरोबर सूट, खरेदी बरोबर सूट. क्लिअर आहे? डोक्यात चाललंय? Yes or no? Yes. सोडायचं पुढचं उदाहरण. चलिये नेक्स्ट. काय म्हणणं आहे? काहीच म्हणणं नाहीये, तुम्हाला तर माहिती आहे, गणिताची भीती वाटत असेल तर काय करायचं, आरंभ वन पॉईंट हा कोर्स जॉईन करायचा. याची लिंक कुठे आहे? बायोमध्ये. आणि हो, किती उदाहरणं बघितलेत आपण? दहा उदाहरणं बघितलेत. दोन्ही टाईपचं नाव काय? पहिल्या टाईपचं नाव काय? मग शॉर्टकट काय बघितलं आपण? एम आर पी बरोबर काय? नफा. शॉर्टकट काय लिहून देतो, लिहून देतो. शॉर्टकट काय? शॉर्टकट काय? एम आर पी बरोबर नफा आणि नंतर नंतर खरेदी बरोबर सूट. बस रे भाऊ, खतम खतम. ही ट्रिक ध्यानात ठेवायची आणि इथून पुढं याचं उदाहरण चुकवायचंच नाही, सूत्र पण ध्यानात ठेवायचं नाही. पटतंय? Yes or no? Yes. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. याला काय करायचं? शेअर करायचं, सबस्क्राईब करायचंय. खूप खूप धन्यवाद.